यानंतर बातमी आहे बीडमधून. बीडच्या परळी नगर परिषदेत गटनेता निवडीवेळी धक्कादायक राजकीय समीकरण समोर आलंय. राष्ट्रवादी अजित पवार गट, शिंदे सेना आणि MIMनं एकत्र येत 24 सदस्यांचा नवा गट स्थापन केलाय. vaijnath solanke यांची गटनेतेपदी निवड झाली आहे, तर भाजपनं मात्र आपला स्वतंत्र गट कायम ठेवलाय. महायुतीतील घटक पक्ष असूनही स्थानिक पातळीवर MIM सोबत गेलेल्या या युतीची आता चांगली चर्चा रंगली आहे.
MIM शिंदेचा गट आणि राष्ट्रवादी अजितदादाचा गट असा एकत्र आहे. ह्याच शिंदेंना राष्ट्रवादी चालत नव्हती, ती त्यांच्या मांडीला मांडी बसून होती. ह्या शिंदेचे लोक MIM विषयी किंवा मुसलमानाविषयी बोलतात, हे त्यांच्याबरोबर सोबत आलेले. मला असं वाटतं दिखाऊपणा, ढोंगी धर्मवाद अशा पद्धतीनं शिंदे गट याच्यामध्ये निर्माण करू पाहतोय.
अजित पवारांची राष्ट्रवादी 23, परळीतील पक्षीय बलाबल आपण बघतोय. शिंदे सेना 2, MIM 1, तर अपक्ष 2 उमेदवारांची संख्या परळीत आहे. भाजपकडून मात्र स्वतंत्र गट स्थापन झालाय. भाजपच्या 7 उमेदवारांना यादीत समावेश केला गेलाय. दरम्यान परळी नगरपालिकेतील MIM सोबतच्या युतीवर आता ठाकरे सेना आणि शिंदे सेनेत चांगलीच जुंपली आहे.
MIM शिंदेचा गट आणि राष्ट्रवादी अजितदादाचा गट असा एकत्र आहे. ह्याच शिंदेंना राष्ट्रवादी चालत नव्हती, ती त्यांच्या मांडीला मांडी बसून होती. ह्या शिंदेचे लोक MIM विषयी किंवा मुसलमानाविषयी बोलतात, हे त्यांच्याबरोबर सोबत आलेले. मला असं वाटतं दिखाऊपणा, ढोंगी धर्मवाद अशा पद्धतीनं शिंदे गट याच्यामध्ये निर्माण करू पाहतो, हे मी त्या परळीच्या माध्यमातून जनतेसमोर आणू इच्छितो.
त्यांना थोडी अधुरी माहिती, जास्त माहिती घ्या, चौकस बुद्धी आहे तुमची. MIMवर आमच्यासारखं कडवटपणे कोणीही बोलत नाही महाराष्ट्रात, तुमची सुद्धा हिंमत नाही. आणि म्हणून MIM फमाम हे आम्हाला मताचे जोग्य मागायला तुम्ही जात आहेत. संभाजीनगरमध्ये जे काही 12चे उभे केलेत ना तुम्ही 12, ते बघा. आम्ही कधी MIM फमाम हे तर आमच्या कोसं दूर राहणार, कधी त्यांच्याबरोबर नाही होती. एवढं मात्र निश्चित, आम्ही MIMला महाराष्ट्रातून हद्दपार करणार.